आज मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे. छाती छाती चव्वेचाळीसची, या ठिकाणी त्रेचाळीस आहे पण मी समप्रमाणात घेते, त्यामुळे या ठिकाणी मी चव्वेचाळीस छातीची प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. तर याची मापं बघा, पूर्ण उंची साडे सोळा आहे, छाती घेर त्रेचाळीस आहे तर मी चव्वेचाळीस घेणार आहे, कारण अप्पर चेस्ट आलेली आहे साडे चाळीस आलेली आहे. गळा उंची पुढील साडेसात आहे, मागील दहा आहे, बाही उंची सहा आहे आणि शोल्डर घेतलेली आहे एका खांद्यापासून दुसऱ्या खांद्यापर्यंत पंधरा आणि मोंढा फिटिंग मोंढ्यातली एकोणीस आहे, दंडघेर साडे चौदा आहे, कमरघेर छत्तीस आहे. पण ही मापं आपण ब्लाऊज पूर्ण शिवल्यानंतर याची मापं घेत असतो. तर या मापाचं आपल्याला शेवटी ज्यावेळेस आपण ब्लाऊज तयार केला आणि फिटिंग करतो त्यावेळेस घेतो. आणि आता तुम्ही म्हणाल शोल्डर, शोल्डर या ठिकाणी मी पंधरा घेतलेली आहे, पण मागील गळा उंची आपली किती आहे, दहा आहे. तर त्यानुसार आपण आता या ठिकाणी शोल्डर घेणार. तर मग आपण चाळीस छातीच्या आत किंवा छत्तीस ते अडतीस छातीपर्यंत आपण शोल्डर ज्यावेळेस मागील गळा उंची दहा असते त्यावेळेस आपण सव्वा पाच घेतो. तर या ठिकाणी आपण आता चव्वेचाळीस छातीचा ब्लाऊज शिवायचा आहे, पण या ठिकाणी तुम्हाला सांगते चव्वेचाळीस फक्त अप्पर चेस्ट त्यांची किती आहे, साडेचाळीस आहे आणि ह्या छाती घेर जास्त आहे त्यांचा आणि अप्पर चेस्ट जेव्हा त्यांची साडेचाळीस आहे आणि त्यांचा कमर घेर छत्तीस आहे, तर अशा वेळेस त्यांचं माप नॉर्मल आहे, फक्त छाती घेर त्यांचा जास्त आहे. त्यामुळे आता आपल्याला ही पेपर कटिंग कशी केली पाहिजे ती तुम्हाला मी सविस्तर माहिती सांगणार आहे. तर जे कोणी नवीन आहेत, नवीन शिकत आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला काय होईल, मी जे पेपर कटिंगचे व्हिडिओ टाकते, अपलोड करत असते, ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आता आपण पेपर कटिंगला सुरुवात करूया. ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करत असतो तर त्यावेळेस आपली मापं समोर ठेवायची. आता आपण काय करणार आहे, मागील उंची घेणार आहोत, मागील माप आपण तयार करून घेऊ. तर आता या ठिकाणी साडे सोळा आहे, तर आपण शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच घ्यायची, तर या ठिकाणी मी सतरा घेते, पूर्ण उंची सतरा घेते. त्यानंतर आता आपल्याला शोल्डर किती घ्यायची, तर या ठिकाणी आपण शोल्डर सहा ते पावणे सहा घेणार आहे, कारण की थोड्याशा जाडसर सुद्धा हे महिला आहे. तर त्यामुळे आता तुम्ही म्हणसाल ताई तुम्ही दहा ग मागील गळा उंची आहे तर तुम्ही या वेळेस पाच ते सव्वा पाच शोल्डर घेता, पण या ठिकाणी मी सहा घेणार आहे.
ज्या वेळेस शोल्डर पसरट असते, चाळीस छातीच्या पुढे आपल्याला थोडंसं शोल्डरमध्ये बदल करावा लागतो. ज्या वेळेस आपल्या महिलांचा बांधा बघायचा त्यानुसार आपल्याला बाकीची मापं टाकायची असतात. तर हे तुम्हाला तुमच्या सरावानी, तुमच्या तुम्हाला अनुभवानी तुम्हाला हे सर्व तुम्हाला जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात मापं टाकता तर वेगवेगळ्या साईजची मापं जेव्हा टाकता तेव्हा तुम्हाला प्रत्येक महिलेचं माप वेगवेगळं येतं. एकाच छातीचे असतात पण त्यांचा बांधा वेगवेगळा असतो, छाती घेर वेगळा असतो, छाती घेर आणि कमर घेरामध्ये बरंचसं अंतर असतं, त्यानुसार तुम्हाला टाकावी लागतात. आता या ठिकाणी बघा मी शोल्डर सहा घेतलेली आहे आणि आपल्याला मोंढा उंची साडेसहा घेतली, बरोबर. आता आपल्याला छातीचं माप टाकायचं, छाती घडी. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला किती आलेला आहे त्रेचाळीस, तर आपण सम घेणार आहे चव्वेचाळीस. छातीचा चौथा भाग आपण छातीवरून टाकतोय तर छातीचा चौथा भाग या ठिकाणी आपण अकरा घेऊया आणि शिलाई मार्जिन दीड ते दोन इंच तुम्ही घेऊ शकता. तर मी या ठिकाणी दीड इंच घेते. आता आपली बघा दीड इंच घेतली तर आपली घडी आलेली आहे साडेबारा, तर खाली सुद्धा आपण साडेबाराच घ्यायची. कारण की आता ह्या ठिकाणी बघा तुम्ही म्हणाल मग कमरघेर कमी असतो, तर ज्यावेळेस आपण मागील टक्स घेतो तर तो मागील टक्स आणि ह्या ठिकाणी आपण जेवढी घडी घेतलेली असते किंवा छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच घेतलेले असते तेवढेच कमर घेराला घ्यायचे. म्हणजे आपले जे आपलं मागचा टक्ससाठी आपण एक्स्ट्राचं अंतर घेत नाही. त्यानंतर ही लाईन मारून घ्यायची. या ठिकाणी पावणे इंच मागील मोंढ्याचा आकार पुढील मोंढ्याचा आकार देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बघा पाऊण इंच घेऊन शोल्डरला जोडून घ्यायचं. त्यानंतर या ठिकाणावरून पाऊण इंच घेऊन पाऊण एक इंच, ज्यावेळेस आपण पसरट गळा आहे कसा आहे त्यानुसार या ठिकाणी आपण हे करतो. तर मी या ठिकाणी एक इंच घेतलेला आहे. तर आपण गळा जरी गळा उंची जास्त असली तर गळा पसरट नाहीये. आणि आकार देताना असं जर आधी डॉट डॉट द्यायचं आणि नंतर डार्क करायचं. आता हे झालं. आता या ठिकाणी बघा आपण जर शोल्डर घेतलेली आहे सहा घेतलेली आहे, तर या ठिकाणी आपण पावणे तीन गळा रुंदी घ्यायची, तर शिवून आपल्याला ती तीन मिळते. आता या ठिकाणी बघा पावणे तीन घेतलेली आहे गळा रुंदी, गळा उंची आपली दहा आहे. मग या ठिकाणी बघा तुम्ही तीन साडेतीन इंच घ्यायचे.
आता या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळा घेऊ शकता, चौकोनी, पानगळा, पंचकोनी गळा, वेगवेगळे असे तुम्ही गळे घेऊ शकतात या ठिकाणी. तर मी या ठिकाणी बघा पंचकोनी घेणार आहे. आता हे आपण या ठिकाणी साडेतीन घेतलं आणि हे तुम्हाला खाली मी इथं पावणे तीन गळा रुंदी घेतली, खालच्या साईडला साडेतीन घेतलेला आहे. मग तुम्ही याला मटका गळा देऊ शकतात, पानगळा देऊ शकतात, यू गळा देऊ शकतात किंवा पसरट गळा करू शकता. पण ज्या वेळेस तुम्हाला जर या ठिकाणी आणखीन पसरट हवा असेल तर पसरट घेऊन फक्त याच्या बाहेर जायचं नाही, हे लक्षात घ्यायचं आणि त्यानुसार तुम्ही गळे टाकायचे. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी आता या ठिकाणी बघा मी पंचकोनी गळा घेणार आहे. या ठिकाणावरून परत मी अर्धा इंच बाहेर घेते आणि तो गळा मी या ठिकाणी असं जोडून घेते आणि त्यानंतर मी या ठिकाणी बघा आलं लक्षात. तर मी या ठिकाणी असा गळा ह्या जो ब्लाऊज आहे तर तो गळा ब्लाऊज शिवणार आहे, तर त्याला मी असा पंचकोनी गळा तयार करणार आहे. त्यानंतर या ठिकाणी गळा उंची आपली जास्त आहे तर या ठिकाणी पाव इंच गळ्याच्या साईडला आपल्याला उतार द्यायचा. हे उतार द्यायला कधीही विसरायचं नाही. जर पसरट गळा असेल तर हा जो आपण गळा घेतलेला असतो, गळ्याच्या साईडला उतार दिलेला असतो, तर शोल्डरमध्ये तुमचा ब्लाऊज उतरणार नाही. तर हे जे तुम्ही उतार दिलेला असतो ह्या उतारामुळे काय होतं, जर तुमचा ब्लाऊज थोडा जरी लूज असेल, मुंढ्यामध्ये असेल, दंडघेराला असेल, कमरघेराला असेल तरीही तुमची शोल्डर उतरणार नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर या ठिकाणी शोल्डरच्या बरोबर खालच्या साईडला आपल्याला टक्स उंची घ्यायची. तर या ठिकाणी टक्स उंची बघा पाच साडेपाच घेतली तरी चालून जाईल, कारण की आपला हा टक्स गळ्याच्या खालच्या साईडला येतोय, गळ्याच्या खालीच आपला हा टक्स येतो, म्हणून मी ह्या ठिकाणी टक्स उंची साडेपाच घेतलेली आहे. त्यानुसार आता आपण हा बसला पाहिजे, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी बघा आणखीन तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही ह्या ठिकाणी खाली जाऊन सुद्धा असं हे करू शकता. आणि या ठिकाणी उतार खा, तर इकडून जास्त घ्यायचं नाही, इकडून आपल्याला फक्त थोडंसं पाव इंच कट करायचं आहे. या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आपलं पेपर कटिंग मागील झालेली. तर आता आपल्याला पुढील करायची आहे. तर या ठिकाणी बघा व्यवस्थित ठेवून घ्यायचं. आता या ठिकाणी आपण आखून घेणार आहे. पुढील भागाचं माप टाकण्यासाठी मागील जी पेपर कटिंग आहे ती आपल्याला पुढे ठेवून घ्यायची आहे. पुढे ठेवून आता ही आपण आखून घेणार.
एक्स्ट्रा आपण कुठेही आत्ता घेत नाही आणि नंतर कुठे वाढवणार काय करणार ते मी तुम्हाला सांगते. आता या ठिकाणी बघा, मी फक्त मार्किंग करते, वाढवत नाही. आणि या ठिकाणी पण आता आपण मागील माप काय केलेलं आहे, आखून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला पुढची गळा उंची आहे साडेसात. तर या ठिकाणी बघा पुढची उंची आहे साडेसात. तर गळा रुंदी आपली पावणे तीन आहे. परत एकदा पेपर हल्ला की काय झाला, काय थोडंफार बदल होतो, तर या ठिकाणी नाही झालेलं, बरोबर पावणे तीनच गळा रुंदी आहे. तर गळा उंची आपली साडेसात घ्यायची. आणि या ठिकाणी बघा तीन सव्वा तीन इंच आपल्याला मार्किंग करायची आहे आणि त्यानंतर पुढील गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. तर या ठिकाणी आपण बॉक्स तयार करून घेतला. तर या पद्धतीने आपण पुढील गळा आखून घेतलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला पुढील मोंढ्याचा आकार द्यायचा असतो, पण मी या ठिकाणी आकार न देता फक्त तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी पावणे इंच घ्यायचे. आता हा मागील मोंढ्याचा आकार तर पुढील मोंढ्याचा आकार, पण या ठिकाणी आपण पेपर कटिंग कर, कर, करणार नाही पुढील मोंढ्याच्या आकाराची. आता टक्स उंची छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच आपल्याला त्यात घ्यायचे आहे. तर छातीचा चौथा भाग किती, चव्वेचाळीसचा अकरा घेतले आणि त्याच्यामध्ये आपण दीड इंच म्हणजे आपल्याला प्रिन्सेसचा टक्स उंची साडेबारावरती येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघा आपल्याला टक्स उंची घेतली आपण साडेबारावरती आणि या ठिकाणचं अंतर आपल्याला घ्यायचं आहे छातीचा दहावा भाग. तर या ठिकाणी साडेचार येणार आहे आपल्याला छातीचा दहावा भाग. त्यानंतर आपल्याला सरळ खाली एक लाईन मारून घ्यायची. तर ही लाईन मारलेली आहे. त्याचबरोबर एक इंच पुढील अंतर आपल्याला वाढवायचं आहे, एक ते सव्वा इंच. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. आता हे आपण सव्वा इंच खाली वाढवलेलं आहे. तर आता आपल्याला टक्स जो आपण या ठिकाणी आधी आपण गोलाई करून घेऊया. तर या ठिकाणावरून सव्वा इंच घ्यायचे आणि प्रिन्सेसला गोलाई द्यायची.
इथपर्यंत आलं लक्षात. आता आपल्याला टक्स अंतर घ्यायचं, तर या ठिकाणी टक्स अंतर आपण साडेचार घेणार आहे. छा-, छाती चाळीसच्या पुढे पुढे आपलं या ठिकाणचं अंतर वाढलं जातं. तर मी या ठिकाणी बघा छातीचा दहावा भाग घेते. आता या ठिकाणी जेवढं अंतर आपण वाढवलेलं आहे त्यानंतर या ठिकाणी वरती आपण दोन इंच घेणार. म्हणजे आता हे आपण साडेचार इंच या ठिकाणी अंतर वाढवलेलं आहे, तेच अंतर आपल्याला कमरेच्या साईडला वाढवायचं आहे साडेचार इंच. आलं लक्षात? आणि खाली सुद्धा आपल्याला सव्वा इंच वाढवायचे आणि हे आकार देऊन घ्यायचा. ज्यावेळेस छाती घेर जास्त असतो त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी काही बदल करावा लागतो. आता या ठिकाणी तुम्हाला सांगते, आपण आता या ठिकाणचं टक्स अंतर किती घेतलंय, साडेचार घेतलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणचंच अंतर वाढवून आपल्याला चालणार नाही, तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला अंतर घ्यावं लागणार आहे. तर ते अंतर बघा या ठिकाणी आता इथं आपण साडेचार घेतलेलं आहे, तर त्याच्या निम्मे सव्वा दोन, तर सव्वा दोन न घेता समप्रमाणात या ठिकाणी अडीच इंच घेऊया. तर या ठिकाणी आणि ह्या मोंड्याच्या आकारावरती पुढील नाही तर मागील मोंड्याच्या आकारावरती आपल्याला आखायचं आहे. इकडून सव्वा इंच आणि इकडून सव्वा इंच. तर या ठिकाणावरून आपल्याला आता तर अशा पद्धतीने आपण हे वाढवलं, बरोबर. आता इथं आपण किती वाढवलेलं आहे तर अडीच इंच, शिलाई मार्जिन अर्धा इंच, तर बरोबर किती झाले आपल्याला या ठिकाणी तीन इंच अंतर वाढवायचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला जोडून घ्यायचं. इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या. त्यानंतर या ठिकाणी बघा खाली आपण सव्वा सव्वा इंच वाढवलेलं आहे.
तर हे जोडून घ्यायचं. आणि या ठिकाणचं जर तुम्हाला या ठिकाणी जर टक्स घ्यायचा असेल, जर या ठिकाणी तुम्ही जर टक्स घेणार असाल तर त्या टक्सचं अंतर तीन इंच असतं. तर हे तीन इंचाचं जर तुम्ही या ठिकाणी टक्स घेतला, जर छाती घेर जास्त असतो तर हे प्रत्येकाला टक्स घेतला पाहिजे असं काही नाही. ज्यावेळेस हा छाती घेर जास्त असतो, मोंढ्यात कमी आणि कमरेत कमी असेल तर त्यावेळेस या ठिकाणी टक्स घेतला की तुमचा हा प्रिन्सेस ब्लाऊज व्यवस्थित बसतो. तर अशा वेळेस काय करायचं, इथपर्यंत न लाईन देता तर या ठिकाणी तुम्हाला टक्स घ्यायला किती अंतर लागतं त्यानुसार या ठिकाणी तुम्ही अंतर सोडायचं. तर मी या ठिकाणी अर्धा इंच सोडते, म्हणजे हे आपलं शिवण्यामध्ये इथल्या टक्स अंतरामध्ये जातं. आणि हा उतार द्यायला विसरायचं नाही, उतार पुढे पण मागे पण उतार येणार आहे हे लक्षात घ्या. आणि पुढील मोंड्याचा आकार कट करायचा नाही, ज्यावेळेस आपण शिवतो त्यावेळेस हा पुढील मोंड्याचा आकार बरोबर येतो. तर या ठिकाणी आपण ही आता पेपर कटिंग करून घेऊया. आणि हा ब्लाऊज बरोबर बसतो. या ठिकाणचं अंतर या ठिकाणचं अंतर व्यवस्थित आपण असं घेतलं तर प्रिन्सेस ब्लाऊजला ज्या बऱ्याच महिलांचं म्हणणं असतं आम्ही प्रिन्सेस ब्लाऊज शिवतो तर आमचा चपटा होतो, या ठिकाणी चपटा होतो, तर का तर या ठिकाणचं अंतर छाती घेर जास्त असतो आणि तुम्ही मोंढ्यातलं अंतर वाढवत नाही, त्यामुळे तुमचा ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. म्हणून जास्त छातीघेराच्या ब्लाऊज कोणी प्रिन्सेस शिवत नाहीये, तर त्याचं कारण हे असतं की चपटा होतो. त्याचबरोबर आता बघा तुम्हाला मी बाहीचं माप टाकून दाखवते. बाही उंची बाही उंची सहा आहे आणि शिलाई मार्जिनसाठी किंवा तुम्ही अस्तरच्या ब्लाऊजसाठी बाही करत असाल तर अर्धा इंच घ्यायची आणि बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी दीड इंच जास्त घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी घडी घडी या ठिकाणी बघा छातीचा चौथा भाग, तर छातीचा चौथा भाग आपला आलेला आहे अकरा. या ठिकाणी मोंडा खुली प्रत्येकांसाठी आपण काय करत असतो, तीन इंच घेतो, तीन सव्वा तीन. तर या ठिकाणी आपल्याला ही मोंडा उंची घ्यायची आहे साडेतीन इंच. त्यानंतर या ठिकाणचं अंतर दीड इंच, दीड ते दोन इंच घेतले तरी चालेल, कुठलीही अडचण येत नाही, मोंड्यामध्ये गोळ येत नाही, बाहीला चुन्या येत नाहीत, ब्लाऊजला चुन्या येत नाही. चाळीस छातीच्या पुढील ब्लाऊजसाठी तुम्ही बाहीची कटिंग करत असाल तर या ठिकाणचं अंतर दोन इंच घेतलं तरी चालतं. थोडाफार आपण बदल करायचा, ब्लाऊज शिवता शिवता आपल्यालाही अनुभव येतो. राहिलेल्या भागाचे दोन भाग करायचे. तर या ठिकाणी बघा नऊ आलेले आहेत, नऊच्या निम्मे साडेचार.
साडेचारला यानंतर या ठिकाणी बॉक्स तयार करून घ्यायचा. आता या ठिकाणी आपल्याला मागील मोंड्याचा आकार द्यायचा आणि पुढील मोंड्याचा आकार. आता आपण आकार दिलेला आहे, तर या ठिकाणी आपल्याला अंतर मोजायचं आहे. तर या ठिकाणी बघा मोंढा घेर त्यांचा मोंढा फिटिंग एकोणीस आहे. एकोणीसच्या निम्मे आपल्याला घ्यायचे आहेत साडेनऊ. तर या ठिकाणी आपलं अंतर साडेनऊ आलं पाहिजे. तर या ठिकाणी बघा बरोबर साडेनऊ आलेला आहे. थोडासा टेप सरकला म्हणून इथं बरोबर आपलं साडेनऊ आलेलं आहे. तसं नाही जर जमलं तर सरळ असा पकडायचा टेप आणि बघायचं. आलं लक्षात? तर आपलं अंतर साडेनऊ आलेलं आहे आणि हे शिलाई मार्जिन. आता नंतर दंडघेर, दंडघेर आपला किती आहे या ठिकाणी बघा साडे चौदा आहे. तर साडे चौदा आहे तर सव्वा सात घ्यायचे, सात ते सव्वा साडेसात जरी तुम्ही या ठिकाणी घेतलं तर चालेल. हे साडेसात घेतलं आणि त्याच्यानंतर पुढे शिलाई मार्जिन दोन इंच आणि इकडून जे आपण एक इंच आपण सोडतो, बरोबर आहे, एक ते अर्धा इंच या ठिकाणी आपण सोडतो, तर त्यानुसार आपण या ठिकाणी एक इंच सोडून, कारण या ठिकाणीचं अंतर तुम्हाला सांगते दंडघेर किती का असेना यांचा, तर या ठिकाणावरून एक ते पावणे इंच अंतर ठेवायचं आणि बाही कटिंग करून घ्यायची, कारण की प्रत्येकाची बाही छाती घेर जरी सेम असेल तर कोणाचा दंडघेर, मोंढा फिटिंग, कमरघेर वेगवेगळं असतं. त्यामुळे या ठिकाणचं अंतर तुम्ही फिक्स माप टाकून पेपर कटिंग करायचं नाही, तर या ठिकाणावरून अर्धा ते पाऊण इंच सोडून अशी लाईन मारून पेपर कटिंग करायची बाहीची. वातावरणानुसार पेपर थोडे सादळले. त्यानंतर आपण आता पुढील मोंढ्या जो बाहीचा आकार आहे पुढील तो कट करून घ्यायचा. जसं ब्लाऊजला पुढील मोंढ्याचा आकार असतो तसंच बाहीला सुद्धा मागील मोंढ्याचा आकार, बाहीचा आकार व पुढील बाहीचा आकार दिला जातो. अशा पद्धतीने आपण चव्वेचाळीस छातीची प्रिन्सेस ब्लाऊजची पेपर कटिंग केली. जर तुम्हाला याच्यामध्ये कोणाला अडचण आली तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारू शकता की तुम्हाला कसं करायचं, काय करायचं किंवा काही समजलं नाही तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला कमेंट मार्फत किंवा एखादा व्हिडिओ बनवून तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल. जे कोणी नवीन आहे, ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही Anjali's Special, तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.